की शरद पवारांना संपवण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी, त्यांची हत्या, राजकीय हत्या करण्यासाठी किती मोठा कट रचला जातोय. अहो, आम्ही तुम्हाला पर्याय दिला होता ना, तुम्ही त्या पर्यायाचा उल्लेखच केला नाही कागदपत्रामध्ये तुमच्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी टायपिंग करून घेतलंय. आता हे टायपिंग त्यांनी केलंय की नाही हे पण आम्हाला शंका आहे. म्हणजे काय चालू आहे? इलेक्शन इलेक्शन कमिशन सारखी महत्वाची संस्था जर कायदेशीररित्या चालणार नसेल आणि बेकायदेशीररित्या निर्णय घेणार असेल, हे सगळं हास्यास्पद आहे.
लाखोंच्या संख्ये हा एक गंभीर आरोप आहे तुमचा. लाखोंच्या संख्येनं जी प्रतिज्ञापत्र दिली त्याचा त्याचा तरी अभ्यास केला असेल.
आम्ही लाखोंच्या, अहो पण तसं नाही ना, ते सोडून द्या, ते त्याचा नाही. अहो त्यांनी पर्याय मागितला ना आमच्याकडे, तो पर्याय यायला पाहिजे होता ना. त्या पर्यायाच्या पेपरमध्येच नाहीये. ते म्हणतात पर्याय दिलाच नाही दोन्ही पक्षांनी. इतकं खोटं इलेक्शन कमिशन कसं काय बोलू शकतं?